आणि या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत शरद पवार यांच्या राष्ट्रवादीच्या नेत्या Vidhya Chavan जोडल्या गेलेल्या आहेत. विद्याताई, स्वागत आहे आपलं Zee 24 तासमध्ये. विद्याताई, आपण पाहतोय संरक्षक जाळ्यांवर झिरवाळांनी उड्या घेतलेल्या आहेत. आपल्या सरकारविरोधात त्यांचं हे आंदोलन सुरू आहे. काय आपली पहिली प्रतिक्रिया आहे?
आपल्या सरकारच्या अध्यक्ष उपाध्यक्ष पदावर सभागृहात असणाऱ्या झिरवळांवरती ही वेळ यावी म्हणजे या सरकारची एवढी मोठी नामुष्की आहे ही की सगळेजण आरक्षणासाठी पेटलेले आहेत आणि सगळेजण एकमेकांविरोधात आंदोलनं करतायत आणि हे सरकार मात्र ढिम्म आहे. या सरकारने ताबडतोब म्हणजे फडणवीस असतील, एकनाथ शिंदेजी असतील, अजितदादा असतील, यांनी ताबडतोब स्वतःसाठी ते दिल्लीला 4-4 वेळा जातात ना, मग आता दिल्लीला जावं आणि त्यांनी सांगावं की 50% आरक्षण मर्यादा वाढवून द्या ना. आज शरद पवार साहेबांनी पण सांगितलंय 75% आरक्षणाची मर्यादा वाढवता येऊ शकते आणि संसदेमध्ये आमचं बहुमताचं सरकार आहे, आमचं बहुमताचं सरकार आहे सांगायचं आणि आरक्षण सगळ्यांना जर पाहिजे आहे तर दिलं पाहिजे वाढवून मर्यादा आणि कायदा केला पाहिजे. ते संसदेचं काम आहे. तुम्ही जर सांगताय की हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टामध्ये काही होणार नाही, काही होणार नाही हे स्पष्टच आहे. त्यामुळे कोर्टामध्ये जाणं हा मार्ग नाहीये. संसदेमध्ये नवीन कायदा करून ही आरक्षणाची सीमा 50% वरनं 75% पर्यंत, 80% पर्यंत नेली तर हे प्रत्येक राज्याचा हा प्रश्न आहे, आपल्याच राज्यात नाहीये. आपल्या राज्यामध्ये ओबीसी वर्सेस मराठा लावून दिलंय, इकडे आदिवासी आणि धनगर लावून दिलेले आहे. म्हणजे असे भांडणं समाजामध्ये होणं आणि त्याच्यात सभापती अध्यक्षासारख्या पदावर असलेल्या माणसाला सुद्धा आदिवासी समाजासाठी आंदोलन करायला लागणं याच्यासारखं दुर्दैवी गोष्ट maharashtra च्या इतिहासात घडली नसेल तशी घडली आहे. त्यामुळे तातडीने दखल घ्या, सगळ्यांना पाठवा तिन्ही मुख्यमंत्र्यांना आणि उपमुख्यमंत्र्यांना दिल्लीला. नाही तर उद्या मोदी साहेब येत आहेत तर मोदी साहेबांसमोर धरणं धरा म्हणावं तुम्ही आणि सांगा ही मर्यादा वाढवा म्हणून. सहज शक्य आहे यांना, काय शक्य नाही, पण हे करत नाही. पंतप्रधानांपुढे यांची बोलती बंद होते सगळ्यांची.
अगदी विद्याताई, पण आपण पाहतोय की सरकारनं धनगर समाजाला आदिवासीमधून आरक्षण देण्याची GR काढण्याची जी भूमिका घेतलेली होती आणि त्या विरोधात झिरवाळांचा विरोध आहे, आदिवासी आमदारांचा विरोध आहे, तर या संदर्भात आपली भूमिका नेमकी काय आहे? आपण या संदर्भात सरकारशी बोलणार आहात का आपल्या पक्षाच्या वतीनं?
नाही नाही, आम्ही काय सत्तेमध्ये नाहीये. आता 1-2 महिन्यात आमची सत्ता आल्यानंतर आम्ही ज्या हालचाली करायच्या त्या करूच, परंतु आता ज्यांची सत्ता आहे त्यांनी हे केलं पाहिजे ना. आणि त्यांच्याच पक्षातले लोक आंदोलन करतायत, त्याच्यासारखी दुर्दैवी कुठली गोष्ट आहे? मुख्यमंत्री का नाही दखल घेते? कशाला जाळ्यांवरती उड्या मारायची वेळ येते लोकांवरती? कोणी रॉकेलचा कॅन घेऊन जातं, कोणी आत्महत्या करायला बघतं. विद्यार्थ्यांचे प्रश्न आहेत, धनगरांचे प्रश्न आहेत, आदिवासींचे प्रश्न आहेत, ओबीसी आहेत, मराठा आहेत, सगळेच मागतायत आरक्षण. मग हे आरक्षण द्यायचं असेल तर एकच मार्ग आहे, दिल्लीच्या संसदेमध्ये ती मर्यादा हटवणं 50% आणि नवीन कायदा करून 75% आरक्षण करून घ्या तुम्ही. पण भाजप आरक्षणाच्या विरोधात आहे आणि म्हणून भाजप मूग गिळून गप्प बसलेला आहे.
अगदी, तर आपण पाहतोय की आदिवासी आमदारांनी सुद्धा मुख्यमंत्र्यांची वाट अडवली होती आणि त्यावेळी सुद्धा विद्याताई आपण पाहतोय की मुख्यमंत्र्यांनी त्यांना आश्वासन दिलेलं आहे आणि आश्वासन दिल्यानंतर आज बैठक होणार आहे कॅबिनेटची आणि त्याआधी आमदारांशी चर्चा केली जाणार आहे. त्यामध्ये जर तोडगा निघाला तर कदाचित
नाही, ते आश्वासनांना काय अर्थ आहे मला सांगा ना. मुख्यमंत्री आश्वासनं एकीकडे देत आहेत पण मोदींसमोर हे तोंड उघडत नाहीये. फक्त आता त्यांना सीट ऍडजस्टमेंट कशी करायची आणि जास्तीत जास्त मला सीट्स कशा मिळतील. अरे तुम्ही सीट्स मागितल्या तरी तुम्हाला लोकांनी निवडून तर दिलं पाहिजे. तुम्ही जर आदिवासींच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करत असाल, तुम्ही जर इतर सगळ्या धनगर आणि जातीच्या प्रश्नांकडे लक्ष देत नसाल, त्यांची मर्यादा जर वाढवून घेणार नसाल तर तुम्हाला लोक मतं कसे देणार आहेत? ही आंदोलन म्हणजे स्टंटबाजी आहे, दुसरं काही नाहीये.
अगदी, म्हणजे झिरवाळांचं आंदोलन हे स्टंटबाजी आहे असा आपला आरोप आहे.
मग त्या झिरवाळांना आंदोलन करायची काही गरजच नाहीये ना. त्यांनी मुख्यमंत्र्यांच्या दालनात जाऊन बसावं पाहिजे, तर सांगावं की आरक्षणाची मर्यादा वाढवल्याशिवाय नाही होणार आहे. पण हे सर्वसामान्य माणसाकडे प्रसिद्धीसाठी केलेलं आंदोलन आहे. त्याच्यात त्यांनी सांगितलं पाहिजे, त्यांना सांगितलं पाहिजे मुख्यमंत्र्यांना की अध्यक्षांना आणि मला घेऊन तुम्ही, राहुल नार्वेकर जे अध्यक्ष आहेत आणि झिरवळ आहेत, त्यांनी जाऊन सांगितलं पाहिजे की तुम्ही आम्हाला पंतप्रधानांकडे हा विषय काढा, आमची मर्यादा वाढवून घ्या.
अगदी विद्याताई, 2च दिवसांपूर्वी म्हणजे 2 ऑक्टोबरला सुद्धा झिरवाळांनी असंच आंदोलन केलेलं होतं आणि या अगोदर सुद्धा अनेक समाजांनी आपल्या आरक्षणासाठी आंदोलनं केली जात आहेत. गेल्या काही 2.5 वर्षांपासून जर आपण पाहिलं, म्हणजे जेव्हा महायुतीचं सरकार आलं तेव्हापासून आरक्षणाचा मुद्दा हा तापलेला आहे.
नाही, आरक्षणाचा मुद्दा तापलाय म्हणजे तो सोडवतच नाही ना. माझं तेच म्हणणं आहे की तुम्हाला मराठा जरांगे पाटील पण आंदोलनाला बसलेत, ते म्हणतात आम्हाला ओबीसी मधनं द्या, त्यांची मागणी रास्तही आहे, परंतु ओबीसींची मर्यादा मग वाढवून दिली पाहिजे. 16% जे मराठ्यांना आरक्षण देणार होते फडणवीसांनी जो हे काढला होता, परंतु तो फुसकाबार ठरला, कारण त्यांना माहिती आहे हे आरक्षण कोर्टात टिकणारच नाहीये. कोर्टात जेव्हा आरक्षण टिकत नाहीये तेव्हा संसद तुमच्या हातात आहे. संसदेमध्ये कायदा करून 50% मर्यादा वाढवण्याचं काम हे सहज करू शकतात, पण हे करत नाहीयेत. त्यामुळे शोबाजी करणं हे फडणवीसांनी जे सांगितलं होतं मराठ्यांना आम्ही 16% आरक्षण देऊ, त्याच्या आधी पृथ्वीराज चव्हाणांनी सांगितलं होतं आरक्षण देऊ, त्याच्यानंतर राणे कमिटी नेमली होती, तिने सगळीकडे रिसर्च करून सांगितलं मराठा समाज आपण मागासलेला आहे, त्यांना आरक्षण द्यावं. हे सगळं प्रकरण 5-6 वर्ष झालंय चालू आहे, पण हे मोदी सरकारच्या काळात चालू आहे. मोदी सरकारांचं जर भाजपचं बहुमत आहे तर आरक्षणाची मर्यादा हटवावी, 50% ती 75% करावी, म्हणजे सगळ्या समाजांना आरक्षण मिळेल. आणि हा प्रश्न प्रत्येक राज्याचा आहे, फक्त आपल्या राज्याचा आहे असं नाहीये. तिकडे जाट आरक्षण मागतायत, गुजरातमध्ये पटेल आरक्षण मागतायत, अनेक समाजांना आरक्षण पाहिजे, सगळे प्रश्न सुटतील ना.
अगदी, पण विद्याताई, आरक्षणाची मर्यादा वाढवली तर खरंच हा प्रश्न सुटेल असं आपल्याला वाटतं?
परंतु यांना प्रश्न सोडवायचे निश्चित सुटेल. 3% उच्चवर्णीय समाजाने 5000 वर्ष हे आरक्षण उपभोगलेलं आहे, म्हणून ते आज सुशिक्षित झालेले आहेत. आणि 97% समाज मागासलेला राहिला होता, त्यातले आता बरेच जण शिकून शिकून जरा सुधारलेले आहेत, पुढे झालेले आहेत. मग शिक्षणाने माणूस शहाणा होतो, हे ज्योतिबा फुल्यांनी, सावित्रीबाई फुल्यांनी सांगितलेलं आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे, छत्रपती शाहू महाराजांनी आरक्षण दिलेलं आहे. आणि हे आरक्षण जर काय मर्यादा हटवायची आहे भाजप, पण भाजप मंडल आयोगाच्या विरोधातच होता ना. भाजपने मंडल आयोगाला विरोध केला आणि VP सिंगांची सत्ता कोसळली होती, म्हणजे तेव्हा रथयात्रा काढली. आणि हे ओबीसींनी लक्षात घेतलं पाहिजे की आरक्षणाला भाजपचा विरोध आहे, कारण बहुजन समाजाने सुशिक्षित व्हावं, सुरक्षित व्हावं, नोकऱ्यांमध्ये त्यांना आरक्षण मिळावं, शिक्षणामध्ये त्यांना आरक्षण मिळावं, हे भाजपला नको आहे. म्हणून त्यांनी तेव्हा मंडल आयोगाला सुद्धा विरोध केला होता. परंतु ओबीसीचे काही नेत्यांना MLC दिली भाजपने आणि त्यांना सांगितलं की तुम्ही आमच्या बाजूने बोला, आणि काही लोक तसे बोलतायत. परंतु आज एक लक्षात घेतलं पाहिजे की आरक्षणाची मर्यादा जर वाढवायची असेल तर आपल्याला संसदेमध्ये नवीन कायदा करायला लागेल आणि ते आरक्षण वाढवावं लागेल. ती आरक्षण वाढवण्याची तयारी भाजपची नाही.
अगदी
आणि आमचे 3-3 मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री दिल्लीला जाऊन तोंड उघडत नाहीत, घाबरतात ते मुख्य पंतप्रधान.
अगदी विद्याताई, अगदी नक्कीच विद्याताई, आपला मुद्दा लक्षात आलाय. धन्यवाद आपण आमच्याशी संवाद साधल्याबद्दल.
Zee 24 Taas.